नमस्कार. नंदुरबार जिल्ह्याचं आणि गांधी परिवाराचं अतूट नातं जोपासण्यासाठी व गांधी परिवाराचा आदिवासी बांधवांप्रती असलेला जिव्हाळा व समृद्ध वारसा चिरंतन निभावण्यासाठी प्रियंका गांधींची नंदुरबार येथे जाहीर सभा. महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवालजी पाडवी ह्यांच्या प्रचारानिमित्त नंदुरबार येथे उद्या दिनांक अकरा मे रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी प्रियंकाजी गांधींची जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सर्व नंदुरबार मतदारसंघातील माझ्या मतदार बंधू भगिनींना आणि सर्वच इंडिया आघाडीला सपोर्ट करणारे सर्वच विविध संघटना, सामाजिक संघटना, आदिवासी संघटना, सर्वच पक्षांचे नेतेगण, कार्यकर्त्यांना मी जाहीर विनंती आवाहन करतो की लाखोंच्या संख्येने आपण प्रियंकाजींच्या सभेला उपस्थित राहावे. नमस्कार.